नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका येत्या 2 ते 3 दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अशातच या मालिकेचा शेवट कसा होणार याची माहिती देखील आता समोर आली आहे आणि मालिकेचा शेवट पाहून प्रेक्षक देखील खुश झाले आहेत. मालिकेच्या शेवटच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की गायत्रीचे वडील तिच्या मुलाला पकडतात आणि त्याच्या गळ्याला काचेचा तुकडा लावून तेजसने घराच्या कागदांवर सह्या केल्या नाहीत तर ते त्याला मारून टाकेन असं म्हणतात. तेव्हा तेजस हा बंटीसाठी सह्या करायला तयार होतो आणि हे सर्व पाहून गायत्रीला तिच्या चुकीची जाणीव होते. ती तिच्या वडिलांचा पिस्तूल घेऊन त्यांच्यावर रोखते आणि तेजसला सह्या करण्यापासून थांबवते. तेव्हा पोलीस येतात आणि गायत्रीच्या वडिलांना अटक करतात. तर मानसी सगळ्यांसमोर तेजसवरील प्रेम व्यक्त करत त्याला मिठी मारते आणि मालिकेचा हा शेवटचा प्रोमो पाहून प्रेक्षक देखील प्रचंड खुश झाले आहेत. बरं झालं वेळेत संपवली मालिका. शॉर्ट बट स्वीट he best serial आहे. वेळेत आणि खूप छान वळणावर संपवली. उगाच फालतूपणा दाखवून लांबवली नाही इतर मालिकांसारखी. खूप छान सिरियल आहे. आम्ही या मालिकेला नक्की मिस करू, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला तुम्ही मिस कराल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.